नमस्कार, Varsha's kitchen Recipe आपले स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. सर्वप्रथम आपण मोदकाचे आवरण बनवून घेऊया. त्यासाठी मी ते 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलर वापरतो तेच घेऊया. आणि हे आपण 1 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया. हे मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. जसं आपण चपातीला मळतो तसंच थोडंसं घट्ट मळायचं आहे. बघा, असं मळून घ्यायचं आपल्याला, घट्ट मळून घ्यायचं. 10 मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण त्याचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ओल्या नारळाचा किस घेतला 1 वाटी. 1 वाटी किसासाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. 2 चमचे तूप घेतलंय मी, वेलची पावडर घेतली आहे, थोडंसं ड्रायफ्रुट्स घेतलंय. सर्वप्रथम आपण 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर पण त्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालून घेऊया. हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. गॅस कमी करायचा आहे, कमी याच्यावरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की आपण त्याच्यामध्ये गूळ टाकूया. आता आपलं 2 मिनिटं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया.
परत एकत्र करूया हे मिश्रण. हे कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर मग मिश्रण खाली लागेल आपलं. कमी गॅसवरतीच करूया. गूळ वितळेपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचंय. पाच मिनिटं लागतील आपल्याला गूळ वितळेपर्यंत. आपला गूळ आता वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रुट्स घालूया आणि परत परतून घेऊया. वेलची टाकल्यानंतर मिश्रण जास्त हलवू नका, नाहीतर वेलचीचा वास निघून जाईल. झालं आपलं मिश्रण आता रेडी आहे. आता आपण हे काढूया. हे थंड थंड झाल्यानंतरच आपण हे मोदक तयार करायला घेऊया. आता आपण याचे मोदक करून घेऊया. त्याच्यासाठी आपण छोटासा गोळा घेऊया. त्याला गोल करून असा गोल करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला पिठावर नाही लाटायचं, तेलावरती लाटायचं आहे. तेल लावून घ्यायचं थोडंसं. छोटी पारी तयार करून घ्यायची आपल्याला, जास्त जाड नाही करायची. अशी पारी तयार करून घ्यायची. याच्यामध्ये आपल्याला सारण घालून घेऊया. याचा गोळा करून घेऊया आणि त्याच्या पाकळ्या करून घेऊया छोट्या छोट्या. अशा आपल्या पाऱ्या करून झालेल्या आहेत, पाकळ्या वगैरे. आता याचे आपण गोल असं फिरवून त्यांना एकत्र करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
बघू शकता आपला मोदक रेडी आहे. आता आपण याचे सर्व असेच मोदक तयार करून घेऊया. मोदक आपले आता करून झालेले आहेत. आपण आता याला फ्राय करून घेऊया, तळून घेऊया. तेल आपले तापलेलं आहे, गरम करायला ठेवलं होतं मी तेल. आता आपण ते मोदक तळून घेऊया. आता आपण हे तळून घेऊया. कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घेऊया. अशी लालसर भाजून झाल्यानंतर आता आपण त्याला काढून घेऊया. बघू शकता मोदक आपले रेडी आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपले मोदक रेडी झालेले आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.